नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आता संक्रांत आली ना, मग काय तर गोड करायचं. आपण काय डाळीच्या पोळ्या करतोय, तर आज मी तिळाच्या पोळ्या करणार आहे, तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून. चला मग ते कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारे साहित्य ते पण बघूया. तिळाच्या पोळ्या करण्यासाठी सगळ्यात आधी मी शेंगदाणे घेतलेले इथे एक वाटी. तुम्ही एक वाटी शेंगदाण्याच्या ऐवजी तीळ घेतले तरी पण चालते. मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले इथे. खायचा चमचा असतं ना, त्याने मी तीळ घेतलेले इथे, म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने मी ही तीळ घेतलेले इथे. अर्धी वाटी इतपत असेल तीळ आणि शेंगदाणे एक वाटी घेतलेला आहे. आणि तीळ ना निवडून घेतलेले इथे बरं का स्वच्छ. हे बघा, गुळ एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी मी तीळ घेतलेला आहे इथे, म्हणजे खायचे पोहे चमचे 2 घेतलेले आणि एक वाटी गुळ घेतलेला आहे. आता शेंगदाणे भाजून घेऊया. कढई ठेवलेले, शेंगदाणे चांगले खमंग होईपर्यंत असं भाजून घ्यायचे, करपू द्यायचे नाही, करपू बी द्यायचे नाही, ते मिडियम ह्याच्यावर चांगले असं भाजून घ्यायचं, फालपाट निघूपर्यंत असं चांगलं व्यवस्थित. फास्टमध्ये पण नाही भाजायचं, नाहीतर आतनं कच्चे राहतात, खमंग नाही लागत. पोळी खायला खमंग अजिबात नाही लागत. तुम्ही याचे लाडू पण करू शकताय. संक्रांती स्पेशल म्हणजे केलेला आहे मी संक्रांतीसाठी. गवळ गवळ आहे बघा, मी असं भाजून घेतलेलं आहे. आता ही बाजूला काढून ठेवूया. चांगलं असं भाजून झालेलं आहे. किती मस्त असं भाजलेलं आहे ते. अजून 2 मिनिटं जरा परतून घेते. खमंग लागलं पाहिजे शेंगदाणे, त्यामुळे चांगलं भाजून घ्यायचं आणि लय करपू बी नाही द्यायचं. आता एका ताटात ही काढून घेणार आहे. व्हायला ठेवायचा. हे बघा, तीळ पण असं भाजून घ्यायचं. तीळ असं तडतड उडलं पाहिजे भाजताना. तुम्ही नुसत्या तिळाच्या पण पोळ्या केल्या तरी पण चालतंय. मी दोन्ही मिक्स केले, शेंगदाणे आणि तीळ मिक्स केलेले ते. नुसते तिळाच्या पण खूप छान लागतात.
हे बघा, तडतड असं उडेपर्यंत मी चांगलं असं हे करून घेतलेलं आहे, गवळं गवळं भाजून घेतलेलं आहे. तीळ भाजले ना चांगले खमंग पोळी लागते खायला. हे बघा, लाल होईपर्यंत मी चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. चांगलं असं थंड झालेलं आहे. हे बघा, लगेच फलपाट निघते बघले. असं शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता काय करायचं माहिती आहे का, एक मिक्सरचं भांडे घ्यायचं. हे बघा, मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे ते. तीळ पण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तुम्ही याच्यात इलायची पूड टाकली तरी पण चालेल. गूळ टाकायचं. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. सारखं चमच्यानं असं हे खालवर करायचं, म्हणजे खाली गूळ चिकटणार नाही. सारखं सारखं फिरवून घ्यायचं असं चमच्यानं. हे बघा, किती मस्त असं बारीक झालेलं आहे आणि गोड पण झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. एवढा आटा घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा पण बारका घेतला तरी पण चालतोय, बारीक असा. आपण गव्हाचं पीठ मळतोय ना तसंच अगदी मळा. थोडंसं पिठात बुडवून ना मी असा उंडा करून घेणार आहे. हे बघा, मध्ये थोडंसं जाड ठेवायचं बरं का इथं, म्हणजे पोळी कसं फुटणार नाही. आता याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. हे बघा, मी एवढं सारण भरून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने पण टाकलं तरी पण चालेल, पण हाताने टाकल्यामुळं असं फिट्ट एकदम ह्याच्यात जाऊन बसते, त्यामुळं मी हातानेच टाकलेलं आहे. आणि असं ह्याचं तोंड असं बंद करून घ्यायचं. हे बघा, मी असं बंद करून घेतलेलं आहे तोंड. आता हे थोडंसं वाळ्या पिठात बुडवायचं आणि असं हलक्या हाताने लाटायचं, जास्त दाबून नाही लाटायचं. सगळ्या कडेला असं गेलं पाहिजे ते सारण. हे बघा असं.
खायला एकदम मस्त होते बघा. प्रवासाला तर लय भारी, 8 दिवस टिकल असे हे पोळ्या होते त्या प्रवासाला. पौष्टिक आहे ते एकदम. पोळी लाटून झालेली. तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे पोळी चिकटणार नाही. लगे लगे पलटायची नाही बरं का, कारण चिकटले खाली लगेच चिकटते, त्यामुळे लगे लगे नाही पलटायचे. आणि कमी गॅसवर जरा शेकायची, लगेच करपली जाते. ह्याच्यावरनं तुम्ही तूप पण सोडू शकताय. मी तेल लावलेले. बघा किती मस्त असे झालेले. हे बघा, सारखी 2-2 मिनिटाला अशी पलटायची, नाहीतर काय होते माहिती आहे का, लगेच करपली जाते. गोड असते ना, गुळ लगे याला चिकटला जातो तव्याला, त्यामुळे सारखे अशी पलटून घ्यायची. ताटात काढून घ्यायचे ते. किती मस्त झाले. सगळ्या पोळ्या मी अशाच करून घेणार आहे. या मग गरम गरम अशा तिळाच्या पोळ्या खायला, शेंगदाणे आणि तिळाच्या पोळ्या मस्त अशा गरम गरम खायला सक्राती स्पेशल केलेले आहेत मी. आणि तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर सांगा.